आज दिनांक 26 मार्च, वार मंगळवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. कर्जमाफी व पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. काही जण व्हिडिओ पाहतात परंतु व्हिडिओ कट करून गेल्यामुळे संपूर्ण माहिती पाहायला मिळत नाहीये. तर त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. तेलंगणा, आंध्र प्रदेशमधून 300 क्विंटल कैऱ्यांची आवक. अमरावती बाजारात 5,000 ते 7,000 रुपये क्विंटलचा मिळत आहे दर. सध्या एकंदरीत परिस्थिती पाहता तापमानात वाढ होण्यास बाजाराचा कच्च्या आंब्याची कैरी आवक वाढलेली आहे. सध्या तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागातून आवक होत असून 160 क्विंटल जे आहे ते आपल्याला आवक पाहायला मिळत आहे. तसंच पाहायला गेलं तर लालपट्टा वाहनाची आवक देखील 150 क्विंटल आहे. पुढे आवक वाढेल अशी शक्यता. आंब्याला 5,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, अशी माहिती बाजार समितीच्या सूत्रांनी दिल्याचं आपल्याला दिसत आहे. विजेसाठी ऐन होळीत 100 शेतकऱ्यांचे आंदोलन. महावितरण कंपनीच्या कार्यालयासमोर जन आक्रोश मोर्चा. उन्हाळी धान पिकाला पाणी देण्यासाठी विजेची गरज असते, परंतु विजेचा पुरवठा वारंवार खंडित केला जात आहे. आता वीज पुरवठा सुरळीत करावा यासाठी 5 गावातील नागरिकांना एकत्र येत कालमाटी येथील महावितरणाच्या कार्यालयावर आंदोलन केले. या आंदोलनात 100 शेतकरी सहभागी झालेले होते. महावितरणाकडून सतत भरनियम केले जाते असं जे त्यांचं म्हणणं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आता शेतकरी या कारणामुळे त्रस्त झालेला आहे. यामुळे भोसा फीडर अंतर्गत येणाऱ्या कालमाटी पॉवर स्टेशन येथे रविवारी सकाळी 10 वाजता कारतुली, करंजी, इरी, मारेवाही, नावकारला, महोगाव, भोसा व गुदमा या 5 गावातील शेतकऱ्यांनी एकत्र येत कार्यालयाच्या दारावरच बसून ठिय्या आंदोलन केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धसका मार्च एंडचा विविध बँका वसुलीसाठी पोहोचल्या शेतकऱ्यांच्या दारी. वसुली थांबवावी, दुष्काळी स्थिती असल्याने शेतकऱ्यांची मागणी. सध्या सर्वच विभागांच्या मार्च अखेर वसुली अन्य कामांसाठी धावपळ सुरू असून बँका आणि वित्तीय संस्थांकडून कर्ज वसुलीचा धडाका सुरू आहे. मात्र दुष्काळी परिस्थितीमुळे अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जाचे हप्ते फेडणे कठीण झाल्याचे सक्तीचे वसुली थांबवण्याची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. त्यातली त्यात आता शेतकऱ्यांची विविध देयके अदा करताना चांगलीच कसरत होत असल्याचे चित्र जे आहे ते नावगाव खोयात या ठिकाणी दिसत आहे. शासनाने दुष्काळी सवलती देण्याऐवजी सुरू असलेल्या विविध विभागांच्या मार्च एंडच्या वसुलींचे चांगलीच धास्ती निर्माण झालेली आहे, असं देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आपल्याला पाहायला मिळत आहे.
कर्जमाफीबाबत सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना तातडीने सरसकट कर्जमाफी द्या. नागपूर जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. राज्य शासनाने शेतीचे सर्वेक्षण करून त्यांना तातडीने मदत करावी असे म्हणणे आहे. तसेच एकंदरीत पाहता आता जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित करून सरसकट कर्जमाफी द्यावी अशी मागणी शेतकरी व कामगार संरक्षण दल या संघटनेने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे केलेली आहे. आता नागपूर जिल्ह्यात गेल्या 2 महिन्यात अवकाळी पावसाने थैमान घातलेले आहे. गारपीट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह झालेल्या पावसाने शेती पिकाला जे आहे ते मोठ्या प्रमाणात नुकसान बसलेले आहे. गहू, हरभरा, कपाशी, मिरची आणि भाजीपाल्याचे पीक जे आहे ते भुईसपाट झालेले आहे व आता शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाल्याचं दिसत आहे. शेतात लावलेल्या खर्च सुद्धा निघत नसल्याने आता जे आहे ते शेतकऱ्यांना पैशाची अडचण पाहायला मिळत आहे असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आता संकटातून त्याला बाहेर काढणे आवश्यक आहे असे मत संघटनेचे अध्यक्ष राजानंद कावळे यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. कापूस दराबाबत सर्वात मोठी बातमी, कापसाचे भाव 300 रुपयांपर्यंत नरमले. कापसाचे भाव पुन्हा कधी वाढतील, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. कापसाच्या भावात मागील आठवड्यात नरमाई दिसून आली. अनेक बाजारात कापसाचा सरासरी भाव क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी कमी झालेला दिसतोय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. कापसाचे भाव नेमके कशामुळे कमी झाले, पुन्हा वाढतील की नाही ही चिंता शेतकऱ्यांना आहे. पण सध्या कापसाचे भाव कमी होण्यामागे प्रामुख्याने आपल्याला काही कारणे देखील पाहायला मिळत आहे. त्यातले त्यात पाहायला गेलंच तर कापसाचा भाव मागील आठवडाभरात कमी झालेला आहे. सरासरी भाव पातळी 7400 ते 7800 रुपयांवरून सध्या जे आहे ते 7200 ते 7700 रुपयांपर्यंत आल्याचं दिसत आहे. तर कमाल भावही नरमलेला दिसतोय. गुजरात आणि महाराष्ट्रातील कमाल भाव 8200 रुपयांवरून 100 रुपयांनी कमी झाला. तर कापसाचा भाव जे आहे ते सध्या हमी भावादरम्यान आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की कापसाचे भाव जे आहे ते आता क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनुदानच थकवता तर योजना राबवता कशाला? 356 शेतकऱ्यांचे थकले 1.75 कोटी, केंद्राच्या योजनेचे थकले 1 कोटी 61 लाख रुपये. शेती करताना सुलभता यावी यासाठी यांत्रिकरणाकडे शेतकरी वळलेले आहेत. त्यासाठी केंद्र आणि राज्य शासन अनेक माध्यमातून शेतकऱ्यांची मदत करत आहे. परंतु दुसरीकडे कृषी यांत्रिकरण उप अभियान योजनेतील शेती अवजारे व कृषी सिंचन सुविधांसाठी असलेल्या अनुदानासाठी वर्षभरापासून थकलेले आहे. तसेच एकंदरीत आता पाहायला गेलंच तर जिल्ह्यातील 356 शेतकऱ्यांचे 1,76,94,053 रुपये जे आहेत ते आपल्याला अजूनही शेतकऱ्यांना मिळालेले नाही आहेत. त्यामुळे अनुदानाचा थकवा तर ही योजना राबवता कशाला असे सवाल जे आहेत ते उपस्थित केले जात आहेत. शासनाने उत्पन्न शेतीसाठी समृद्धी शेतकरी अभियान सुरू केलेले आहे. या अभियानात अन्न सुरक्षा अभियान यासह इतर विविध योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना रोटावेर, विविध मोटार तसेच इतर पेरणी यंत्र अशा प्रकारे जे आहे ते साहित्य आपल्याला देतानाच पाहायला देखील मिळत आहे. परंतु शेतकऱ्यांचा मेन मुद्दा म्हणजेच की अनुदान थकवता तर योजना राबविता कशाला असा मुद्दा देखील पाहायला मिळत आहे.
पीक कर्जाबाबत सर्वात मोठी बातमी आलेली आहे. शासनाने शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याची प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया सुटसुटीत करावी असं म्हणणं जे आहे ते सुलभ यांचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष रुपेश वाळके यांनी केलेले आहे. शासनाने आता जे आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्याची प्रक्रिया सुटसुटीत केल्यावर शेतकरी वर्गामध्ये दिलासा देखील पाहायला मिळू शकतो असं देखील त्यांचं म्हणणं आहे. तर बँक ही नागरिकांसाठी आशेचा किरण असते. अशा जे आहे ते व्यापक अर्थाने बँकेची भूमिका ही समाजव्यवस्थेमध्ये निर्माण झालेली आहे. शेतकरी, मध्यमवर्गीयासह गरीब अनेक संघर्ष करत आहेत. शेवटच्या मदतीचा आशेचा किरण म्हणून बँकेच्या दिशेने वाटचाल करतात. तसेच त्यांच्या समवेत बँक कर्मचाऱ्यांनी सलोख्याची वागणूक घ्यावी, त्यांच्या समस्या ऐकून घेऊन सोडवणुकीचे मार्गदर्शन करावे असे आवाहन जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष रमेश वाळके यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पीक विमा यादीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा या मागणीसाठी फेब्रुवारी महिन्यात शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन केलेले होते. आता पाहायला गेलंच तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा यासाठी जे आहे ती खूप आश्वासनं केली जात आहेत असं देखील म्हणण्यात येत आहे. आश्वासन देऊनही कृषी विभाग तसेच पीक विमा कंपनीकडून मदत जमा झालेल्या शेतकऱ्यांची यादी दिलेली नाहीये. त्यामुळे जे आहे ती कृषी अधीक्षकांच्या कक्षात शिवसैनिकांनी आंदोलन केले. अतिवृष्टी अवकाळी शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणे अपेक्षित होते. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा झालेली नाहीये. जिल्हा संत्रियन्न जर पाहायला गेलं तर समितीकडे नुकसानीच्या 5,25,541 पूर्वसूचना दाखल झाल्याचं दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची देखील बातमी आहे. तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचे नाव टाकायचे आहे. त्यावर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पीक विमा मिळणार नाही का आहे का नाही व तुमचा जिल्हा पात्र आहे का नाही तेही आपण पाहणार आहोत. तर आता एक छोटीशी अपडेट आहे, तीही नक्की पहा व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण जे आहे ते थोड्याच वेळात आता पाहणार आहोत. जिल्ह्यात 4213 हेक्टरवर उन्हाळी पिकांची लागवड, भुईमुगाचे क्षेत्र सर्वाधिक, तीळमुग भाजीपाला लागवड तसेच उन्हाळी सोयाबीन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा टक्का वाढतीवर. सरासरीपेक्षा दुप्पट क्षेत्र लागवड आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता कृषी विभागाच्या वतीने यंदा उन्हाळी हंगामात सरासरी 2108 26 हेक्टरवर पीक लागवडीचा अंदाज बांधण्यात आलेला होता. मात्र प्रत्यक्ष आतापर्यंत जे आहे ते अंदाजापेक्षा दुप्पट 4213 हेक्टरावर क्षेत्रांचे पीक लागवड झाल्याचं दिसून येत आहे. एकंदरीत परिस्थिती पाहता त्यातली त्यात उन्हाळी सोयाबीन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा टक्का वाढतीवर देखील आपल्याला पाहायला मिळत आहे.
व शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कोणती बातमी पाहायची व कोणत्या प्रकारे तुम्हाला जे आहे ते बातम्या पाहायला आवडतील व तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून राहता ते कमेंट करून नक्की कळवा. एक छोटीशी फायनान्शियल अपडेट देखील आलेली आहे, ती एकदा पाहूयात. कंपनीमध्ये 31 डिसेंबर 2023 पर्यंत प्रमोटर्सचा वाटा जे आहे ती 52.9% एवढा होता. तर आता तर FIIचा वाटा 18.89% आणि देशांतर्गत संस्थात्मक अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत.